मनाचा सुटलाय ताबा आणि भेटलाय बंगाली बाबा या प्रसिद्ध गाण्याप्रमाणे खेडमध्ये अघोरी बंगाली बाबांचा रात्रीस खेळ झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. एका प्रसिद्ध गावात काही दिवसांपूर्वी अघोरी बंगाली बाबांच्या विधी झाल्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. एका मोठ्या व्यक्तीने गावामध्ये प्रसिद्ध मंदिराच्या शेजारी बंगाली बाबाच्या विविध करामती झाल्याची चर्चा त्या पंचक्रोशीत चर्चिल्या जात आहे. आता कोणाच्या मनाचा ताबा सुटला ज्याने बंगाली बाबा आणला अशी चर्चा तालुक्यात व परिसरात दबक्या आवाजात सध्या चर्चिली जाते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून भोंदू बाबांचा पर्दाफाश होताना दिसतोय. चिपळूणमध्ये एका भोंदू बाबाला पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई देखील केली. कोकणात बुवाबाजी, भोंदू बाबा या गोष्टी सर्रास ऐकायला मिळतात, आपण पाहतो. मात्र कोकणात आता एका बंगाली विद्या करणारा अघोरी बाबा सुद्धा येत आहेत हे पहिल्यांदाच घडत आहे. मनाचा सुटलाय ताबा आणि भेटलाय बंगाली बाबा या गाण्याप्रमाणे खेडमध्ये देखील एका व्यक्तीच्या मनावरील ताबा सुटल्याने त्यानं थेट बंगाली अघोरी विद्या करणारे बाबा एका प्रसिद्ध गावात आणून काहीतरी विधी केल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. कोणाचा ताबा सुटला व कोणासाठी थेट बंगाली बाबा खेडात आणला असे अनेक प्रश्न लोकांना सध्या पडलेले आहेत. एक दोन दिवस हे बंगाली अघोरी बाबा खेडमधील एका गावात राहायला होते. त्यांची व्यवस्था एखाद्या व्ही आय पी व्यक्तीसारखी करण्यात आली. त्यानंतर एका ठिकाणी जागा निश्चित करून त्या ठिकाणी रात्रीच्या काळोखात कोणत्या तरी विधी करण्यात आल्याची चर्चा देखील पंचक्रोशीत सुरू आहे. तालुक्यात ग्रामीण भागात गावागावात किरकोळ बुवाबाजींचे प्रकार सुरू असतात. लोक आपल्या किरकोळ समस्या घेऊन त्यांच्याकडे जातात. या गोष्टी सर्वसाधारण आहेत. प्रत्येक माणसांच्या भावनांशी निगडीत व आस्थेशी निगडीत विषय असतात. मात्र खेडमध्ये काही दिवसांपूर्वी एका गावात अघोरी बंगाली बाबाचं पथक आल्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. प्रसिद्ध मालिकेतील डायलॉगप्रमाणे हा काहीतरी भयानक असा अशी चर्चा देखील सुरू आहे. त्यामुळे कोकणासारख्या पर्यटनाच्या व देवभूमीमध्ये बंगाली बाबांसारखे अघोरी बाबा का येत आहेत, त्यांना कोण बोलवत आहे आणि कशासाठी बोलवत आहे याचाही तपास गृह विभागानं करावा अशी मागणी सर्वसामान्य लोकांची आहे. कोणीतरी मोठा व्यक्ती त्यांना बोलवतो म्हणून लोक पुढे येऊन तक्रार करण्यास सध्या धजावत आहे. मात्र कुठेतरी गृह विभागानेच याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अशा प्रकारच्या अघोरी बंगाली बाबांमुळे परिसरात भीतीचं वातावरण व मानसिक अस्थिरता देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारांकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. गृह विभागानंच नाही तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं देखील अशा प्रकारांना आळा घालण्याची मागणी सर्वसामान्य लोकांकडून होत आहे. ज्या गावात हा प्रकार झाला त्या परिसरातील लोक अस्थिर झाले असून पुन्हा असे प्रकार होऊ नयेत यासाठी पोलीस विभागानं व अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं लक्ष ठेवावे अशी मागणी देखील त्या पंचक्रोशीतून सध्या होत आहे.